नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. मागील आठ दिवसापूर्वी आपण एक असा अंदाज दिला होता की चार सप्टेंबर पासून ते सहा सप्टेंबर पासून खानदेशच्या सोडलेल्या भागांना धुवाधार पाऊस होणार आहे. आता ती वेळ फक्त चोवीस तासावरती येऊन ठेपली आहे, पण त्याचे पडसाद आजच तीन तारखेला उमटायला लागलेत. जळगाव असेल, उत्तर भाग, नंदुरबार, शहाद्याचा परिसर असेल, इथे मध्यरात्री सुद्धा आजच्या तीन तारखेच्या आता पाऊस होणार आहे. ठीक आहे, आजच्या तीन तारखेचा आपण अंदाज सांगणं चुकीचा आहे, कारण की उत्तर महाराष्ट्र बऱ्यापैकी तो घेणार आहे. खामगावमध्ये सुद्धा आज तो चांगल्या पद्धतीने बरसणार आहे, मराठवाड्यात तर चालू आहे. उघडीप आणि पाऊस यामध्ये काही जणांचा संभ्रम झालाय, तो पण दूर करतो. ऐकताना आणि दिलेला अंदाज लोकांचे थंबनेल पाहून बघत जाऊ नका, ही तुमची चूक आहे. मी प्रत्यक्षात व्हिडिओमध्ये काय सांगतो हे पहा, कारण की काय झालं, जे कोणी फेमस होते त्याचे व्हिडिओ उचलले जात आहेत आणि त्याच्यावरती वाकडे तिकडे थंबनेल बनवले जातात, त्याच्यावरती तारखा चेंज केल्या जातात, पण आतला व्हॉइस काय आहे, सांगणार काय सांगतो रेकॉर्डिंगमध्ये, हे शेतकऱ्यांना काळजीपूर्वक ऐकणं हे गरजेचं आहे. ठीक आहे, आता डायरेक्टली मी विषयाकडे येतो की <clears throat> खानदेशचा विषय असा होता की धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर ते जळगाव या भागांच्या बऱ्याचशा भागांना तो घेणार आहे आणि घेणारच आहे. शब्द दिलाय आठ दिवसापूर्वी, तो माघार घेत नाहीये, म्हणून तोडकर हवामान अंदाज यंदा महाराष्ट्रामध्ये कान्याकोपऱ्यामध्ये विश्वासाने पुढे गेलाय. तर आता धुळ्याची पहिली परिस्थिती संपून सांगतो की धुळेकरांना पुढचे तीन दिवस तरी पाच ते सहा तारखेपर्यंत सूर्यदर्शन होणार नाही. आणि हे चार पाच पाच तर खूप जास्त आहे, पाच आणि सहा हे चार पाच दिवस जे आहेत हे पावसाचे धुवाधार पावसाचे आहेत. नंदुरबार, शहाद्याला आणि जळगावच्या सर्व भागांना रात्रही कळणार नाही पावसाला आणि दिवसही कळणार नाही. दोन दोन घंट्यासाठी, तीन तीन घंट्यासाठी तो येणारच. तुमचा विषय आता क्लोज झालाय. आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. आज बघतोय मी इंस्टाग्राम, फेसबुकवरती मला शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं सपोर्ट दिला आहे, पण दोन वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय, तर ह्या चॅनलचे शंभर के सबस्क्रायबर पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे, कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केलंय की तुमचे शंभर के होणारच नाहीये, ते आपल्याला करायचे आहेत. नाशिकमध्ये अशी घडामोड आहे नाशिक जिल्ह्यामध्ये की नाशिकचा डोंगराळ भाग बऱ्यापैकी चालू आहे, पण मला असे फोन येत आहेत कोपरगाव साईड, राहता, शिर्डी हे साईडचे फोन मेसेज येत आहेत ना, यांच्यासाठी सांगतोय तुम्ही मला फक्त पाच तारखेला संध्याकाळी फोन करा. या अगोदर मी तुमच्या भागामध्ये एवढा विश्वास दिलाच नव्हता, कारण की त्यावेळेस हाय प्रेशर होतं. आता हाय प्रेशर राहिलं नाही तुमच्या भागामध्ये, जे एक सारखं वारं वाहतंय ना थंड, ते राहिलेलं नाही. आणि ही जी काही टफ लाईन बनते ना, ही पश्चिमेकडनं बनण्याऐवजी ती उत्तर आणि पूर्वेकडनं येते, कारण की हे परतीच्या पावसाचे पडसाद आहेत, बंगालच्या उपसागरामध्ये होणारे कमी दाब आहेत. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, हे तुम्हाला सातत्यानं मी सांगत आलेलो आहे.
सगळ्यात महत्त्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात, पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की दोन हजार शेतकऱ्यांना ते आवडतात. तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो. आता राहिलाय पुण्याचा आणि साताऱ्याचा, सांगलीचा विषय. पुणेकरांनो, बरेचसे भाग तो यावेळी सुद्धा सोडणार आहे, हे तुम्हाला वारंवार सांगितलंय. परतीच्या पावसाशिवाय ज्या भागांना पाणी येत नाही त्यांनी डोकंच लावू नका. तुम्हाला मी सोळा आणि पंधरा तारीख यासाठी देतोय की त्या तारखेपासून तुमच्या पाण्याचे प्रश्न जे काय आहे ते मिटत जाणार आहे. पंधरा सप्टेंबर आणि सोळा सप्टेंबर. पुण्याच्या कोणता भाग आहे? सातारा, पुणे आणि थोडाफार तुळजापूरचा कुठं राहिला असेल अहिल्यानगरचा दक्षिण वगैरे भाग, तर ह्या भागांचा समावेश मी त्याच्यामध्ये केलेला आहे. मग याच्यामध्ये समावेशमध्ये ही तारीख का इतक्या लांब आहे तर हे देखील पाहून घ्या. हा जो काही कमी दाबाचा पट्टा येतोय तो विदर्भ जवळपास शंभर टक्के व्यापतो आहे. यामध्ये मलकापूर, खामगाव, बोदवड परिसरातले काही जे काही राहिलेले भाग होते, चिखलीमध्ये जे काही राहिलेले भाग होते ना, या भागापैकी ह्या दोन दिवसात हे सुद्धा भाग बऱ्यापैकी कव्हर करणार आहे. खानदेशला, नंदुरबारला आणि शहाद्याला, जळगावला या भागामध्ये राहिलेल्या भागांपैकी घेतलेल्या भागांना सुद्धा हा पाऊस धक्कादायक असू शकतो. हे तुम्हाला मी मागच्या एका व्हिडिओमध्ये, तो व्हिडिओ व्हायरल व्हायला बरेच जण ते गेलाय की तुम्ही मराठवाड्यासारखे तरसणार आहेत, आता तरसलेत, तुम्ही मराठवाड्यासारखे कदरणार आहेत, हा शब्द आहे माझा. ह्या तीन दिवसामध्ये तुमच्या शेतातनं पाणी खेळेल, विहिरीच्या पाण्यापर्यंत पाणी हे मजल मारेल, पण याच्यात विहिरी तुडुंब भरणार नाही. हा प्रश्न काय सांगितलाय की पाणी एकदम पडशील अशी परिस्थिती ह्या पावसाची राहील तुमच्या भागामध्ये. ऐंशी टक्के भागांची, वीस टक्के भागांची मी गॅरंटी का देत नाही, कारण की टक्केवारी तुम्हाला आल्यानंतर कळेल. आणि त्यानंतर विषय येतोय की आपल्या भागामध्ये परतीचा पावसाशिवाय तुडुंब भरून वाहत नाही विहिरी, तर तुमच्याकडे तो पाऊस तेरा चौदाच्या हिशोबामध्ये चालणार आहे. कदाचित तुम्हाला तो पंधराला जास्त पडेल आणि ह्या तारखा तुम्हाला दिलेल्या आहे. आता मराठवाड्याचा विषय, मराठवाड्यामध्ये मी कालच्याही व्हिडिओमध्ये सांगितले, परवाच्याही व्हिडिओमध्ये सांगितले की उत्तर महाराष्ट्र दक्षिण महाराष्ट्रापेक्षा जास्त पाऊस आहे ह्या चार पाच तारखेचा. यामध्ये लातूरकरांना उडीद वगैरे काढायचे असेल तर परवाच्या दिवशीपासून सुरुवात करू शकता काढायला. एक दोन दिवस वातावरण खराब आहे, त्यामध्ये फक्त दहा पाच गावं घेईल, पण धिंगाणा असा होईल ना की त्याच गावांचं नुकसान होईल. ठीक आहे, तर ह्या सगळ्या भागांमध्ये दक्षिण सोलापूर, लातूर, नांदेड परिसरासाठी, परभणीच्या दक्षिण परिसरासाठी या भागांसाठी शेतकऱ्यांना संधी मिळणार आहे. आता हा शॉर्टकट व्हिडिओ यासाठी बनवतोय आपण की मुद्द्याचे आणि जिथे पाऊस होऊ शकतो अशा जिल्ह्यांची नाव आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. पुढील परिस्थिती देखील शॉर्टकटमध्ये सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विदर्भामध्ये मला वारंवार पुन्हा विचारलं जातं, अकोल्याचा पाऊस कधी बंद होईल, वाशिमचा पाऊस कधी बंद होईल. त्यानंतर इकडे हिंगोली, जालना पण खूप कदरलेला आहे. जालन्याचे आपण जर प जे काही आंबट पट्टे जर सोडले तर बाकीचे भाग देखील हो झालेले आहेत. त्या भागांना विनंती आहे, <coughs> नागपूर, अकोला, अमरावती तुम्ही कामे करा सहा तारखेला, सहा तारखेला बिंदास्त कामे करा. सहा तारखेला सकाळच्या थोडं गोंगारण राहील, पण तुमच्या भागामध्ये अडथळा येणार नाही. चंद्रपूर, नांदेड लक्षात घ्या सगळ्यांनी, टायमिंग वाटल्यास नोट करून ठेवा. सहा सप्टेंबर पासून ते तुम्हाला जवळपास विश्रांती सांगतोय मी. नांदेडकर सुद्धा कामे असले तर करून घ्या. सहा, सात सप्टेंबर, आठ सप्टेंबर, पुन्हा त्यानंतर नऊ सप्टेंबर, नऊ नाही आठ सप्टेंबर, नऊ सप्टेंबरला काय होणार आहे की पूर्व विदर्भातल्या नागपूर, चंद्रपूर, गोंदियामध्ये मध्यरात्री पाऊस येऊ शकतो, पण तरीही नऊ सप्टेंबर तुम्हाला देतोय. सहा, सात, आठ, नऊ सप्टेंबर ह्या तीन चार दिवसामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अडथळा नाही, हा विश्वास तुम्हाला माझा देतोय. मराठवाडा, पूर्व विदर्भ आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र लक्षात घ्या. पश्चिम महाराष्ट्र जी तारीख देतोय, पश्चिम महाराष्ट्राचा भाग वेगळा आहे. अहिल्यानगर, सातारा, सांगली हा जो पट्टा आहे यांना एरवी पाऊस कमी आहे, पण पाच सहा पासून तुमच्या भागात उघडीप मिळते, ती दहा ते अकरा पर्यंत उघडीप मिळते, कदाचित ती उघडीप बारा पर्यंतही या भागामध्ये जाऊ शकते. मग सहा तारखेला काही प्रमाणात पाऊस होऊ शकतो का? सहा तारखेपासून उघडीप सांगतो तर साहजिकच आहे. संभाजीनगर, जालना, बुलढाणा, देऊळगावच्या भागांमध्ये काही प्रमाणात स्थानिक वातावरणासारखा तीस ते चाळीस टक्के भागांना होण्याचे चान्सेस आहेत. त्यामध्येही तीन प्रकार आहेत, मध्यम कुठे सटकारे बिटकारे, पण कदाचित तुम्हाला मराठवाड्यांना असे प्रकार पाहायला मिळणार नाही. सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड जिल्हा यामध्ये समाविष्ट आहे. नांदेडकरांना काय सांगितलंय, तुम्हाला सात पासून मोकळीक आहे, ती अकरा पर्यंत ही सॉरी दहा पर्यंत ही मोकळीक राहू शकते, पण नऊ तारखेपर्यंतची मी वातावरणाची फिक्स गॅरंटी घेऊ शकतो की यामध्ये तुमचा नुकसान होणार नाही. या पलीकडे आता मला फारसं तुम्हाला विश्वास देता येणार नाही आणि हाच व्हिडिओ आहे, परत चार पाच दिवस तरी मी या भागांसाठी अंदाज बघणार सुद्धा नाहीये. तर आता काही प्रश्न आहे तुमचे, बघूयात, ते पाहूयात. अहिल्यानगर, नेवासा तालुका, दर्यापूर सुरू आहे, धन्यवाद. सिल्लोडचं सांगा, सिल्लोडला झालाय मध्यम बारीक सुरू तुमच्या भागामध्ये. आणि विषय असा आहे तुमच्या भागाचा, उद्या चोवीस ता तासामध्ये सिल्लोडच्या अनेक भागांमध्ये गंगापूर, पैठणसह पाऊस बरसणार आहे. पाऊस मध्यम तर फटकारे जोरदार असणार आहे. पण उत्तरेकडील महाराष्ट्र जो होता, खानदेश संपूर्ण, नाशिक क्षेत्र संपूर्ण तालुके, पाच तारीख अशी देईल तुम्हाला, चार तारखेलाही माझ्यावर विश्वास ठेवू नका नाशिककरांनो, पाच तारीख तुम्हाला अशी देईल की त्या दिवशी तुमच्या पाणी शेतामध्ये खेळल्याशिवाय राहणार नाहीये. ठीक आहे, कारण की मोठी टफ लाईन तुमच्या भागामध्ये येते, त्यामुळे हा फायदा तुम्हाला नक्की होईल. पालन फवारणी करू शकता तुम्ही सात तारखेला, सहा तारखेला बी चालेल, पण एखादा फटका आला तुम्ही नाराज होताल, त्यामुळे सात तारखेसाठी देतोय. लातूर सिटी जोरदार पाऊस चालू आहे का? धन्यवाद. हा, ही दोन तीन दिवस तुम्हाला पाऊस आहेच, मी स्पष्ट देखील सांगितलेले आणि ते सगळे व्हिडिओ सुद्धा आहेत. तर मला फेसबुकला लगेच लाईव्ह जायचंय. सगळा सारांश तुम्हाला समजलेला आहे की दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा उघडीप सहाच्या पुढे आहे आणि अकरा पर्यंतही राहू शकते.
खानदेशला उघडीप मिळणार आहे, पण हा पाऊस झाल्याच्या नंतर हेही लक्षात घ्या, सहा तारखेपर्यंत हा पाऊस चालेल. सातला आणि आठला थोडी उघडीप तुम्हालाही मिळणार आहे. पूर्व विदर्भ म्हणजे अकोला, अमरावती या भागांचा समावेश उघडीच्या बाबतीत मी करतोय. या तारखेला तुम्हाला चांगली उघडीप पाहिजे असेल तर सात तारखेपासून अकोला, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, त्यानंतर सरळ सरळ संपूर्ण विदर्भ या भागाला जवळपास नऊ तारखेपर्यंत उघडीप आहे. दहा तारखेला संध्याकाळचा अडथळा फक्त नागपूरच्या आणि गोंदियाच्या भागात होईल, नंतर दहा तारखेपर्यंत तुम्हाला निश्चिंत राहा. सात ते दहा मध्ये चार पाच दिवस काय कामं करता येईल तेवढे करून घ्या. पण माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.